महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या २४ ऑगस्टच्या ठाण्यातील कार्यकर्ता संस्कार शिबिराची नोंदणी सुरू. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती, ठाणे शहर शाखेच्या वतीने कार्यकर्ता संस्कार शिबिर रविवार २४ ऑगस्ट २०२५ रोजी सकाळी ९ ते सायंकाळी ६ वाजेपर्यंत ठाण्यातील मोह विद्यालय, स्टेशन रोड, ठाणे पश्चिम येथे आयोजित करण्यात आले आहे. या शिबिराचे उद्घाटन नॉलेज पार्क फॉर रुरल डेव्हलपमेंटचे सचिव व शेतकरी सेवा संघाचे महासचिव देवेंद्र जोंधळे यांच्या हस्ते होईल. तर या शिबिरात 'वैज्ञानिक दृष्टिकोन' या विषयावर डॉ. सुषमा बसवंत, 'मन व मनाचे आजार' या विषयावर प्राचार्य मच्छिंद्रनाथ मुंडे, अंनिसची पंचसूत्री या विषयावर राजेश देवरुखकर, चमत्कारामागील विज्ञान प्रात्यक्षिकांसह या विषयावर प्राचार्य मच्छिंद्रनाथ मुंडे, अंनिसची व्यापक वैचारिक भूमिका या विषयावर सुशीला मुंडे हे वक्ते आपले मते व्यक्त करतील. या शिबिरात सहभागी होण्यासाठी नोंदणी सुरू असून यासाठी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती, ठाणे शहर शाखेचे कार्याध्यक्ष अनिल ठाणेकर ९५९४६७९९२६ व प्रधान सचिव अशोक मोहिते ९९६७४४३८११ यांच्याशी संपर्क साधावा, असे आवाहन अंनिसतर्फे करण्यात आले आहे.